महापालिका कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं नूतन पालिका आयुक्तांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी नागरिकांच्या अडचणी तात्काळ सोडवाव्यात, नागरिकांना चांगली सेवा द्यावी, तसंच सोलापूर शहरात स्वच्छता चांगली असून देश आणि राज्यातील सर्वोत्कृष्ट स्वच्छ शहरात सोलापूर शहराला स्थान मिळवण्यासाठी प्रयत्न करावा, कामगार संघटनांच्या प्रलंबित मागण्यांची पूर्तता करण्यासाठी कार्यवाही करण्यात येईल अशी ग्वाही महापालिका नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. सोलापूर महानगरपालिका कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं संत गाडगेबाबा यांच्या जयंतीचं औचित्य साधून नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सत्कार आणि महाराष्ट्र राज्य स्वच्छता संवर्ग संघटनेचा प्रथम वर्धापन दिन सोलापूर महानगरपालिकेमध्ये साजरा करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते.
अवघड आहे, सफाई कर्मचाऱ्याचं काम करायचं अवघड आहे, परंतु आपल्याला अजून चांगल्या पद्धतीचं काम करता येईल. आणि जसं पवार साहेबांनी सांगितलं की तिथं तुम्ही ते काम जर तुमचं दिलेलं काम जर तुम्ही लवकर संपून घेतलं तर ते अधिकारी कशाला ओरडत, त्याच्यात तुम्ही पाच तासातच तुम्ही तुमचा दिलेली एरिया बीट म्हणला तुम्ही, तर बीट शंभर टक्के क्लिअर करून टाकला पाच तासात, तर ते कशाला ओरडताय अधिकारी? है ना, माझं काय होतं, आपल्याकडे जो वेळ आहे तो तुम्ही जर शंभर टक्के पटपट काम केलं तर आपल्याला लवकर सुट्टी देता येईल, है ना. एवढंच आहे की तुमच्या कुठल्याही अडीअडचणी असतील तुमच्यासोबत आहे. माझा काय तुम्हाला भेटण्यासाठी ओपन राहील आणि कधीही माझ्याकरता येऊ शकता.
यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची उपस्थिती होती. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य फेडरेशनचे सरचिटणीस कामगार नेते अशोक जानराव, मुख्य सफाई अधीक्षक एन सी बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक सुधाकर नागटिळक, बाबासाहेब इंगळे, महाराष्ट्र राज्य आरोग्य निरीक्षक संघटना शाखा सोलापूर अध्यक्ष शेषराव शिरसट, क्रांती युनियनचा अध्यक्ष लिंबराज जेठीतूर, सफाई मजूर काँग्रेस संघटना अध्यक्ष बाली मंडपू, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, सचिव विठोबा शिंदीबंदे, कार्याध्यक्ष सुनील राठोड, उपाध्यक्ष जितू मोरे, रोहित गवळी आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
आपल्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीवरती आपल्याला मात करून पुढे जायचं आहे. आपल्याला काम करत असताना सोलापूर सारख्या शहरामध्ये बऱ्याच अडचणीला मात आपण करून काम करत असतो. उन्हाचा चटका आहे या ठिकाणी, वेळेचा वेळेचं देखील भान ठेवावं लागतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पूर्ण वेळ जोपर्यंत आपण आठ तास काम करणार नाही, आपल्याला ठरवून दिलेली वेळ जी आहे ती पूर्ण वेळ आपण काम केलं पाहिजे. तसं होताना आज तरी दिसत नाहीये. काही ठराविक लोक आपले पूर्ण वेळ काम करतात, त्याच्या बाबतीमध्ये आणखी आम्ही पावलं उचललेली नाहीयेत. परंतु आपण ज्या ज्या मागण्या कराल त्याबद्दल माननीय आयुक्त महोदय निश्चितपणे आपल्या मागण्यांचा विचार करून निर्णय देतीलच. परंतु आपण देखील सरांना अशी ग्वाही ग्वाही दिली पाहिजे की महापालिकेचं नाव उज्ज्वल करण्यासाठी आमच्याकडून ज्या ज्या काही गोष्टी करणं शक्य आहे त्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
एकमेकाचं सुखदुःख एकमेकाला कळल्याशिवाय आपण चांगल्या मार्गाने करणार नाही. एक गोष्ट आहे, की आम्ही या सोलापूर शहराचं या सोलापूर शहराचं ब्रीदवाक्य महानगरपालिकेचं जनसेवा हीच ईश्वर सेवा, आम्ही त्याला कटिबद्ध आहोत आणि हे कटिबद्धतेत राहून आम्ही हे सगळं काम करीत आहोत. साहेब, आपली कारकीर्द या महापालिकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची जाऊ. मला माहित आहे साहेबांना जाणं पण गरजेचं आहे. साहेब दहाच मिनिटात म्हणले होते, हे खरं आहे, तरी पण येणं तुमच्या हातात असं तर जाणं आमच्या हातात आहे.